पुण्यापासून केवळ 12 किलोमीटर अंतर हे ठिकाण आहे घर घेणाऱ्यांसाठी उत्तम पर्याय. पूर्वी शेतजमीन असणारे warje आज पुणे शहरातील विकसित उपनगरांपैकी एक झाले आहे. मुठा नदीच्या काठावर असणारे हे ठिकाण शहराच्या मध्यभागापासून केवळ 12 किलोमीटर अंतरावरील पुण्याच्या पश्चिमेला आहे. उत्तम कनेक्टिव्हिटीमुळे तसेच warje हे कोथरूडच्या जवळ असल्यामुळे महागड्या भागांपैकी एक होऊ लागला आहे. warje 1970 पूर्वी हे एक लहान गाव होते. येथे प्रामुख्याने शेती होती. त्यानंतर पुण्याच्या लोकसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. यामुळे warje हे उपनगराच्या रूपात विकसित झाले. शेती आणि जंगलाचा बहुतेक भाग अपार्टमेंट कॉम्प्लेक्समध्ये रूपांतरित झाला. बहुतेक जमीन गृहनिर्माण संकुलाच्या ताब्यात गेली. येथे मोठमोठे गृहनिर्माण प्रकल्प उभे राहिले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 हा वारजेतून जातो. त्यामुळे मुंबई, लोणावळा, सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर या पुण्याशेजारच्या महत्त्वाच्या शहरांमधून दळणवळण करणे अगदीच सोपे झाले. आजूबाजूला डोंगर असल्यामुळे निसर्गसंपन्न परिसर आहे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी अर्थात NDA जवळ असल्यामुळे वाढीला मर्यादा आहेत. त्यामुळे आहे त्या जागावर येथे उंच प्रकल्प उभे राहू लागले आहेत. तेथून पुण्यातील महत्त्वाच्या ठिकाणांना चांगली कनेक्टिव्हिटी आहे. कोथरूड, कात्रज, बाणेर, चांदणी चौक, बावधान, पाषाण, हिंजवडी, डेक्कन येथे सहज जाता येते. पुण्यातील महत्त्वाचे असलेले IT park हिंजवडीशी कनेक्टिव्हिटी सोपी असल्यामुळे येथे ITमध्ये नोकरी करणारे अनेक नागरिक आहेत. त्यामुळे काही बांधकाम व्यावसायिकांनी येथे सर्व सुविधायुक्त प्रीमियम प्रकल्प साकारले आहेत. रिडेव्हलपमेंट खाली येथे मोठा वाव असल्यामुळे बांधकाम क्षेत्राचे लक्ष याकडे लागले आहे. येथे Aryan World School, Sinhagad School, Sahyadri National School, Bombay Cambridge School आणि मॉडर्न स्कूल अशा शैक्षणिक संस्था देखील आहेत. तसेच MIT, Suryadatta या प्रमुख शैक्षणिक संस्था जवळच आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ ही 40 मिनिटाच्या अगदी अंतरावर आहेत. तसेच माई मंगेशकर हॉस्पिटल, चैतन्य हॉस्पिटल, आनंद हॉस्पिटल ही जवळच आहेत. मॉल्स, पेट्रोल पंप्स, भाजी मार्केट ही हाकेच्या अंतरावर आपल्याला मिळतील. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चांगली असून warje माडवाडी बस डेपो जवळच असल्याने शहराच्या बहुतेक भागात जाणाऱ्या बसेस इथून सुरू होतात. पुणे स्टेशन, हडपसर, निगडी, हिंजवडी, कात्रज, स्वारगेट, डेक्कन, शिवाजीनगर व मनपा या बसेस सततच ये जा करत देखील असतात.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.